सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. ही भरती ती भरती, याच्यावर स्टे त्याच्यावर स्टे, जिल्हा कोर्टावरती भरतीवरती स्टे लागलेला आहे, त्याचं काय होणार आजचाच विषय आहे. पुढं काय होणार ते लगेच होणार का नाही, स्टे लागलं तुम्हाला माहीत आहे कशा पद्धतीनं त्या भरतीचा निकाल लागतो किंवा कशा पद्धतीनं ते पुढे जाते, ह्याच्यामध्ये काय होतं वगैरे वगैरे, ह्या सगळ्या घटना असतील. पोलीस भरती असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, सरसेवा असेल, सगळ्याच भरतीचा आज विषय थोडासा बाजूला ठेवतो आणि विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट किंवा जे काही मागच्या इयरमध्ये जनरेशन चेंजेस झालेले आहेत किंवा स्पर्धा परीक्षा देत असताना मुलांचे माइंड चेंज झालेले आहेत किंवा स्पर्धा परीक्षा देत असलेल्या मुलांसोबत सरकार कशा पद्धतीने खेळतंय किंवा मुलं अपयशानं खचून जाऊन लगेच कसेच एक्झिट करतात लाईफमधून, त्याच्याविषयी आज बोलणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हा एक चॅनल आहे जो ऑथेंटिक आहे. सो काल एक बातमी बघितली असाल, त्याच्या आधी एक दिवस एम पी सीच्या क्लर्कचा निकाल लागलेला होता आणि त्याच्यामध्ये काही मुलं सिलेक्टेड झालेली होती, काही मुलं त्या निकालामधून बाहेर पडलेली होती एक दोन तीन मार्काने वगैरे वगैरे. त्या जळगावातला एक विद्यार्थी त्यानं गळफास लावून आत्महत्या केली. हा विषय ह्याच्या आधी पण ह्या घटना घडलेल्याच आहेत, घडतात. काही ठिकाणी ते बाहेर येत नाहीत, काही ठिकाणी ते बाहेर येतात. तीन मार्कांना तो बाहेर पडला म्हणून त्यानं आयुष्य संपवलं. तो प्रयत्न करत होता पण त्याला अपयश आलं, तो निघून गेला. ओके, हा विषय तुमच्यापर्यंत कळ पोचवायचा होता, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय. हे का घडतं, कशासाठी घडतं, ह्याला जबाबदार कोण आहे, या गोष्टीकडे कोणी लक्ष देणार आहे का, किंवा सरकारला याची जाणीव आहे का, किंवा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? कारण की आपल्यामध्ये युनिटी नाही आहे. गेले आता गेल्याच भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये आम्ही आवाज उठवला होता, मी स्वतः त्याचं लीडर होऊन जात होतो, पण जे ठराविक विद्यार्थी पुढे येत होते ते पुढे येत होते, पण जे घरात बसून बाण मारत होते ते घरातच बसलेले होते आणि अजून पण ते घरातच आहेत. अशा पद्धतीनं मग दोन तीन विद्यार्थी जर गेले लढायला तर तिथे यश भेटत नाही. हेच मी आमदार खासदाराला भेटायला गेलो तर मी माझ्या जे काही विद्यार्थी होते सोबत अकॅडमीचे ते विद्यार्थी मी घेऊन जायचो. जर त्याच्याशी पोलीस भरतीचा काही संबंध नाही आहे, सतरा वर्षाचं पोरगं, सोळा वर्षाचं पोरगं मी घेऊन जायचो, फक्त काय करायला, दिखावा दाखवायला. पण ज्याच्यासाठी गरज आहे, ज्या मुलांसाठी करतोय त्यांना जर त्याची किंमत नसेल तर मग ह्याला काहीच अर्थ नाही आहे, असा विषय. सो जो काही जळगावचा विद्यार्थी होता तो तीन मार्कांनी निघून गेला, म्हणजे कमी पडले म्हणून तो निघून गेलेला आहे. पण आता ह्या गोष्टीवर त्याच्या आईबाबांना काय करायचं, यासाठी विद्यार्थ्यांना एक गोष्ट महत्त्वाची सांगतोय. गेले चौदा पंधरा वर्ष झालं कोचिंग करतोय, मुलांना गायडन्स करतोय, करिअरपर्यंत पोहोचवतोय. मग सेंट्रल डिफेन्स असेल, स्टेट डिफेन्स असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विविध डिफरंट डिपार्टमेंट्स असतील आणि सेंट्रलचे डिपार्टमेंट्स असतील, तर त्याच्यापर्यंत विद्यार्थ्याला यशस्वीपणे जास्तीत जास्त करून ग्रामीण भागातले विद्यार्थी कसे पोहोच करतील याचा खूप मोठा पगडा आणि खूप मोठा विश्वास आणि खूप मोठा एक्सपिरियन्स मला आहे. सो ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुमचे दोन प्लॅन आयुष्यात तयार ठेवा. बी प्लॅन आताच्या घडीला तयार ठेवायलाच पाहिजे, कारण की वाढती लोकसंख्या, वाढत्या लोकसंख्येसोबत वाढणारी बेरोजगारी, महागाई याला कारणीभूत हेच आहे. हजारोनं लाखोनं मुलं येतात डिग्री होऊन, लाखोनं म्हणतोय, आणि त्याच्या कम्पॅरिझनमध्ये एक ते दोन टक्के नोकरी जर होत असतील तर नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के मुलं ही अशीच फरफडत जातील. ह्याला कारणीभूत सरकार असेल, कारण शंभर टक्के भरती कधीच नाही. मोठ्या मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहेत, मोठमोठ्या प्रमाणात जागा आहेत, तरीसुद्धा ती भरती करून घेत नाहीत. मग शंभर आणि दोनशे आणि तीनशे जागा पडल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामधनं लाखो, पाच लाख दहा लाख अर्ज येतात आणि त्यातली काय असतील ते शंभर दोनशे तीनशे जागा घेतात आणि त्यानंतर उरलेली मुलं परत पुढच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, परत पुढच्या परत पुढच्या. म्हणजे जेवढी मुलं डिग्र्या घेऊन पदव्या घेऊन बाहेर पडतात तेवढी मुलं क्वालिफाय होतात का? नाही आहे. सरकारचं जे राष्ट्रीय शिक्षणाचे धोरण आहे ते पण कुठंतरी चुका लागले. येस, आता प्राथमिक सा प्राथमिकसाठी वेगळ्या पद्धतीने पुस्तकं वगैरे आणायला आहेत, परत तुमची डिग्री जी आहे ती चार वर्षांनी पूर्ण करणार, ते शैक्षणिक धोरण असेल. म्हणजे फक्त तुम्ही एज वाढवालाय, म्हणजे तुम्ही फक्त वय वाढवालाय. वय वाढल्यानं काय होणार आहे? मुलांना नोकरी लगेच भेटणार नाहीत. ते जास्तीत जास्त नंतर लो जे अगोदर बेरोजगार होणार होते, म्हणजे अठरा एकोणीस नंतर बेरोजगार होणार होते, ते विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी चालू करतील स्टडी. ते पंचवीसाव्या वर्षी, सव्वीसाव्या वर्षी, सत्तावीस वर्षापर्यंत कमीत कमी त्यांचं काय होईल, बेरोजगार जास्त प्रमाणात वाढेल. आणि ह्याच्यामुळे काय होणार आहे, जे अनबॅलन्स कंडिशन आहे ते अनबॅलन्स कंडिशनच राहणार, हे सरकारला लागतं. विषय आकडे हे जर बेरोज बेरोजगारीचे आकडे जो रेशो आहे तो जो काही कागदावर आहे तो असतो वेगळा आणि रिअलमध्ये असतो वेगळा, अशा पद्धतीनं. सो ह्या गोष्टीकडं प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात बी प्लॅन तयार ठेवा, असं अचानक एक्झिट होऊ नका. काही मुलांचं एक गोष्ट असते की मला तीच पोस्ट पाहिजे, मला तीच पोस्ट पाहिजे, त्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष जातोय, हा शेवटच्या टप्प्यावर असतो एक वर्ष, तरी पण त्याचं माइंड चेंज होत नाही. हे तर कुठं चुकतंय तुमचं. तुम्ही एक काम करा, तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्ही बी प्लॅन करा, तो बी प्लॅन सुद्धा सोबत ठेवा. नसेल तर तुम्ही ती पोस्ट करत असताना त्याच्या पॅरलल जे अदर पोस्टेस असतात पोस्ट, त्यासुद्धा तयारी करा.
जेणेकरून ह्यानं नाही सांभाळलं किंवा ह्याच्यामध्ये नाही नोकरी भेटली तर त्याच्यामध्ये सुद्धा मिळू शकेल, जेणेकरून मला माझ्या फॅमिलीला स्टेबल होता येईल. कारण की ह्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त करून ग्रामीण भागातली मुलं अडकलेली आहेत. ही क्रेज ग्रामीण भागामध्ये जास्त आहे, पण ग्रामीण भागामध्ये पालकांमध्ये किंवा पालक एवढे सुशिक्षित नाही आहेत जेणेकरून ते पालक विद्यार्थ्यांना सांगतील की बाबा तू अशा पद्धतीनं कर, तशा पद्धतीनं कर. आम्ही कोचिंग करतोय, गेले चौदा वर्ष झालं कोचिंग करतोय. महाराष्ट्रातल्या आणि बाहेरच्या राज्यांमधल्या मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन कोचिंग केलं. कोचिंग करत असताना तिथल्या शहरामध्ये जे पालक येतात ते डायरेक्टली आमच्या पुढं असतात ॲडव्हान्स, म्हणजे रिडिंग करून आलेले असतात, त्यांना माहिती असते की सर हा इव्हेंट ह्या गटाला आहे, तो इव्हेंट त्या गटाला आहे, हा असा असतो, तो तसा असतो, एवढ्या मिनिटाची बाउड असते, एवढ्या मिनिटाचे सगळं काय असतं, म्हणजे त्यांना सगळं माहिती आहे. पण आपल्या इकडं ग्रामीण भागामध्ये कुठेतरी त्याची कमतरता असलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे ह्या गोष्टी आपण स्वतः शिकून, एक्सपिरियन्स घेऊन शिकून त्या अंमलात आणूपर्यंत वय निघून जातं मुलांचं आणि परिणामी ह्या गोष्टीला समोरे जावं लागतं. आता जो कोणी तो वारलाय जळगावमधला, आता त्याची एक जागा दुसऱ्या कोणी घेतली असेल शंभर टक्के, त्यात काय वाव नाही, पण त्या जागेसोबत लाखो मुलं त्याच्यासोबत बाहेर पडलेले असणार आहेत जी परत ट्राय करणार आहेत. आणि ह्यातलाच एखादा विद्यार्थी परत एकदा गळफासाच्या आहारी, त्या दोरीच्या फासाच्या आहारी शंभर टक्के गेलेला दिसून येईल. मग ही झाली काय म्हणतात त्याला, हा मार्ग नाही आहे, हा मार्ग नाही, त्याच्या मागं त्याच्या आईबाबांनी काय करायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी काही एक्झाम्पल देतो. आता गेल्या काही वर्षामध्ये, गेल्याच वर्षामध्ये माझ्याकडून जो कुछ एक विद्यार्थी, दोन तीन विद्यार्थी भरती झाले, त्याच्यामध्ये जे विद्यार्थी सेंट्रलचे आर्मी वगैरे भरती करत होते त्या विद्यार्थ्यांना काही डिपार्टमेंट असे माहीतच नव्हते की बाबा त्याच्यासोबत आपण ह्याचे हे सुद्धा करू शकतो. अशा विद्यार्थ्यांना मी भरती करून दाखवलं सी I S एफमध्ये वगैरे, तर तो विद्यार्थी मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरामध्ये दहा हजार आणि बारा हजारची नोकरी करत होता. सकाळची शिळी चपाती संध्याकाळी खात होता आणि रात सकाळचा डबा रात्रीच करून ठेवायचा आणि निघून जायचा. सकाळी मी साडेपाचला त्याचं रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती प्रॅक्टिस घेतलं, त्याच्या नशिबाने मी त्याला भेटलो. त्यातले काही विद्यार्थी असे झाले की त्यांना ते सांगत होते की सर मला ते करायचं नाही, मला ते करायचं नाही, मला इकडेच जायचं आहे, तरी पण मी त्यांना फोर्स करून फॉर्म भरला. त्यातून जे त्यांना पाहिजे होतं त्यातून ते बाहेर पडले आणि शेवटी मी जे सांगितलं होतं त्याच्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. आज ते ट्रेनिंगला आहेत सी I S एफला. म्हणजे अशा पद्धतीनं मुलांची मेंटॅलिटी आहे. म्हणून म्हणतो तुम्हाला की बाबा तुमची कंडिशन नसणार आहे. ते विद्यार्थी होते ते ग्रामीण भागातील बेळगाव कर्नाटकातल्या सार कर्नाटकातल्या भागातली मुलं मुंबईला येऊन शिकत होते. मला प्रॅक्टिसची सवय, मी सकाळी डेली साडेचारला जातोय, आता इंजुरीमुळे मी थांबलेलो आहे टोटली. सो साडेचारला तो सकाळी भेटलेला होता आणि त्यानंतर आमची मैत्री चालू झाली आणि शिकवत असताना कोणत्याही पद्धतीने फीज वगैरे घेतलेली नव्हती जोपर्यंत सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. आत नेऊन सोडला आणि आता जवळजवळ तीन महिने होऊन गेले सी I S एफचं ट्रेनिंग चालू आहेत विद्यार्थ्यांचे माझ्या. सो अशा पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाहीत ते सोर्स बघा, वे बघा दुसऱ्या. मी तुम्हाला डायव्हर्ट करतोय असा विषय नाही, पण तुमचं कुटुंब चालावं, तुमची भाकरी चालावी. परिणामी जसं पोलीस भरतीमध्ये एज वाढून गेलं, वेटिंग लिस्टला पडला तर एम एस एफ आहे, ते तुम्हाला भाकरी तर देईल, पण इकडं काहीच नाही, लक्षात ठेवा. जर तुम्ही बाहेरच पडला डायरेक्टली तर सेंट्रलची असली कुठली स्कीम नाही जेणेकरून तुम्ही वेटिंग लाईन तुम्हाला अदर जॉब भेटलेला आहे, हा विषय आहे. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना एक सूचना आहे की बाबा आपण फेस करत असताना ज्या गोष्टी अदर आहेत त्या गोष्टीकडे पण लक्ष ठेवा. एक ठराविक एजपर्यंत त्या गोष्टी तुम्ही फॉलो करायला पाहिजे. जसे की अदर राज्य किंवा अदर स्टेट जे आहेत किंवा आपल्या इथले जे सुशिक्षित आहेत ज्यांना करिअरच्या काही गोष्टी माहीत आहेत, जसे की बारावीला मुलं आली की बारावीच्या अगोदर काही मुलांचं प्रॅक्टिस चालू होतंय, अभ्यास चालू होतोय, पुढच्या तीन वर्षामध्ये ग्रॅज्युएशन होतं, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर समजा पी एस आयला क्वालिफाय करायचं आहे तर तीन वर्ष त्यांनी अगोदर अभ्यास केलेला असतो. आणि ही मुलं जी आहेत आत्ताची ती दोन हजारच्या नंतरची आहेत, म्हणजे जनरेशन एवढं फास्ट आहे ना ते ते खतरनाक आहे. आपल्या हातामध्ये मोबाईल असायचं म्हणजे कीपॅडचं वगैरे मोबाईल असायचे, तुम्हाला सगळ्या घटना त्याच्यामध्ये माहीत आहेत. पण आताच्या मुलांमध्ये स्मार्टफोन एवढे माहीत झालेत किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी एवढे गेलेत, एकदम फास्ट आहेत मुलं ती. त्यामुळे आताच्या सिलेक्शनच्या लिस्टमध्ये मुलं बघा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजार प्लसचीच मुलं आहेत. याचं रिझन असं आहे की आता ही जनरेशन आहे ना ती एकदम सुपर फास्ट आहे, त्यामुळं जी मुलं आहेत मोठी वयानं त्यांच्यामध्ये आणि आतामध्ये खूप तफावत असलेली दिसून येते. त्यामुळं ही जनरेशन चेंजेस आहेत. ही जी मुलं आहेत ती बारावीपासून जर तुम्ही अभ्यास केला तर पुढच्या तीन वर्षामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन प्लस तुमची स्टडी प्लस फिजिकलचा जर योग्य भर दिला तर तुम्ही ग्रॅज्युएशन नंतरच्या पहिल्याच भरतीमध्ये तुम्ही पी एस आय होऊ शकता, वर्दी पण भेटू शकते, स्टार टू पण भेटू शकतं. अशा पद्धतीने तुमचं नियोजन असेल तर शंभर टक्के तुम्हाला यशस्वी होता येणार, शंभर टक्के यशस्वी होता येणार आहे. ओके, पण आपलं नियोजन कधी चालू होतंय, आपल्या मुलांचं नियोजन चालू होतंय ते डिग्री नंतर, म्हणजे आपलं ग्रॅज्युएशन ज्यावेळी होईल त्यावेळी बघूया पुढे काय करायचं. आता मी पण ज्या घरामध्ये जातोय, ज्या पालकांना भेटतोय, काही विद्यार्थी प्रॅक्टिस करत असतात असेच, त्यांना विचारतोय काय करणार बाबा, सर नाही अजून असंच, म्हणजे हे जे असंच आहे ते नंतर लढतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे प्लॅनिंग आहेत ना ते प्लॅनिंग पाहिजे. कमीत कमी तुमची येणारी पुढची जी पिढी आहे त्याच्यासाठी तर या व्हिडिओचा उपयोग होईल. तुम्ही आतापासूनच त्याच्यासाठी तयारी करायची आहे, समजलं. सो तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की त्या गोष्टी ज्या त्यानं ज्यांनी गळफास लावून घेतला त्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी करणं चुकीचं आहे, कारण की पालक आपले आई बाबा हे खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे तिकडं लक्ष देणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. एक ठराविक एज नंतर त्या गोष्टी तिथं स्टॉप करून दुसऱ्या गोष्टी तुम्हाला वर्ग तीनच्या वगैरे मिळू शकतात आरामात इझिली. नसेल तर सरळ सेवा काढा, नसेल तर दुसरा ऑप्शन बघा ज्याचा पोर्शन त्याच पद्धतीनं आहे आपण जो केलेला आहे. काही मुलं एम पी सी करत करत एन टी पी सी वगैरे बँकिंग वगैरे तिकडे जातात, काहीचं मॅथ्स रिझनिंग चांगलं असतं ते बँकिंगला जातात. जसं तसं असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही तिकडे जावा, आवड निवड बघा, पहिला भाकरी घ्या, नंतर प्रॅक्टिस करत बसा, किंवा नंतर तुम्ही काय करा तुमचं जे काही स्टडी आहे तो तुम्ही करत बसायचा आहे.
अशाच पद्धतीनं आमची जी मुलं आहेत ते सेंट्रल डिफेन्सला वगैरे मी अजून आधीच घालून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्यांची फॅमिलीच कंडिशन नाही आहे, अशा मुलांना सुद्धा आपण भरती करून दाखवलेलं आहे. सो ह्या गोष्टी ग्रामीण भागामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये काढतोय. अलीकडे एक वर्ष झालं आम्ही फक्त ह्या युट्यूबला दिसायला लागलोय, पण मॅडमांची बदली आणि ह्या गोष्टीमुळे अडकलोय. त्यानंतर बदलीनंतर शंभर टक्के पुढे तुम्हाला आपला रिझल्ट दिसायला लागेल. योग्य ती जो काही आपण आपण ज्या गोष्टी करतोय त्या गोष्टी तुम्हाला दिसाय दिसायला चालू होते. त्यामुळं एक असं वाईट वाटलं की बाबा ह्या मुलाने एक्झिट केली, चोवीस वर्षाचा मुलगा आहे काहीतरी, तर त्याने एक्झिट केल्यानंतर एकदम वाईट वाटलं, हळहळलं मन, म्हणून तुमच्यापर्यंत बोलू वाटलं की बाबा ज्या गोष्टी मी बघितल्यात <clears throat> मुलांना सेट करत असताना त्यांना टर्न घ्यावा लागला, कारण की एवढ्या नोकऱ्या नाही आहेत शंभर टक्के. पालकांना पण माहीत नसते, पालकांना फक्त एकच अपेक्षा असते की बाबा हा दोन वर्ष करतोय, तीन वर्ष करतोय, याला लागले पाहिजे, नसेल तर मग घरामध्ये आरडाओरडा वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी होतात, शंभर टक्के होतात. हे तुम्हाला पण माहिती आहे आज कंडिशन कशा पद्धतीनं आहे. सो तिकडं तुम्ही लक्ष द्या. त्यामुळे लहान वय असेल त्यावेळी जोरात तयारी चालू करा. फ्रेशमध्ये जेवढं पहिल्या अटेम्प्टमध्ये दुसऱ्या अटेम्प्टमध्ये होता येईल तेवढा प्रयत्न करा आणि लवकरात लवकर आत जायचं आहे. अशा पद्धतीनं पहिला भाकरीची तयारी करा, नंतर तुम्हाला जे काही पाहिजे भौतिक सुख असेल किंवा तुमचं काय असेल ते तुम्ही कंप्लीट करू शकताय. त्यामुळे विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी कळायला पाहिजेत की आयुष्यामध्ये बी प्लॅन किंवा त्याच्यासोबत दुसऱ्या पण काही गोष्टी आहेत, परीक्षा आहेत, सरस सेवा आहे, स्पर्धा परीक्षा आहेत, त्याचा तुम्ही फोकस करू शकताय. असं एक्झिट होणं हा विषय वेगळा आहे टोटली, त्यामुळे ह्याच्या नादाला तुम्ही लागू नका. आपल्याला खूप सारा एक्सपिरियन्स आहे, त्यासाठी मध्ये मध्ये तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी किंवा जे काही धोरणं आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा चॅनल शंभर टक्के उपयोगाला पडणार आहे. त्यामुळे अजून पण चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे की जाता जाता आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. सोबत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देतोय, ती टेलिग्राम चॅनलची लिंक आत्ताच तुम्ही जाऊन जॉईन करायची आहे, जेणेकरून सगळे व्हिडिओ, सगळे इम्पॉर्टंट मेसेज वगैरे वगैरे हे तुमच्यापर्यंत इझिली पोहोचतील. ओके, जसं त्या जळगावच्या मुलग्याने घेतलं तसं उद्या तुमच्यावरती परिस्थिती येऊ नये. आणि लक्षात ठेवा, स्वतःला जे काही गोष्टी आहेत त्याला सांगा की बाबा हे वय लगेच संपलेलं नाही, अजूनसुद्धा आपण प्रयत्न करू शकतोय आणि सगळं संपलं तर आपलं आईबाबा हे आपलं सर्वस्व असेल. ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, समजलं? सो या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. कोणीही हारू नका, लगेच फसू नका, लगेच जाऊ नका, कारण की तुम्ही आहात तर तुमचं कुटुंब, तुमचे आईबाबा हेच तुमचं सर्व असेल. त्यामुळे एवढ्या गोष्टी तिथंपर्यंत सांगतोय तळमळीने, याचा अर्थ असाच आहे की बाबा ह्या गोष्टी ग्राउ ग्राउंडवर जाऊन एवढ्या तळमळीनं शिकवले की सकाळी सहा साडेसहाला बाहेर पडले की रात्री दहा साडेदहाला माझा शेवटचा जे काही ट्युशन होता तो कंप्लीट करतोय. सो अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये वेगवेगळे पालक, वेगवेगळे विद्यार्थी असतील, काही हुशार असतात, काही कमी असतात, तर त्याला कसं फोकस करायचं, त्याला कुठं कमी पडतं तिथं कसं पुश करायचं, अशा पद्धतीनं हा कोच आहे. त्यामुळे याचा फायदा तुम्ही करून घ्या. मोठ्यापणा काही सांगत बसत नाही कधी कुठल्या व्हिडिओमध्ये, तरी पण हा विषय मी बघितलेला आहे आता, त्यामुळे ह्या गोष्टीकडे फोकस करा. सेंट्रल डिफेन्सच्या भरती आहेत, जसे की R P F, S I वगैरे, त्या पण चांगल्या पोस्ट आहेत. आठ तास ड्युटी आहे, रोटेशनल पद्धतीने ड्युटी आहे, पेमेंट पण चांगला आहे, तुम्हाला मानसिक सुख मिळेल, सोबत फॅमिली घेऊन गेला तर फॅमिलीसुद्धा एकत्र होईल, अशा पद्धतीनं ते होतं. त्यामुळे त्याची तयारी करा.
ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना शुभेच्छाच असतील. पण महाराष्ट्रातलं धोरण जे काही नोकऱ्यांचं धोरण आहे, शैक्षणिक धोरण आहे धोरण आहे ते कुठेतरी चुकतंय असं मला वाटतंय. कारण की गेले तेरा चौदामध्ये जे काही चेंजेस झालेले आहेत ते मी बघत आलेलो आहे, म्हणून आज तुमच्यासोबत बोलतोय. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. फक्त डिग्री करणं, ग्रॅज्युएशन करणं, मुलांना बाहेर पाठवून देणं हे चुकीचं आहे कुठेतरी टोटल. सो या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे. म्हणून पोलीस भरती असू दे किंवा कुठल्या कुठल्या भरतीमध्ये वकील, डॉक्टर वगैरे सगळे का पाळसेपटे व्हायला, त्याचं रिझनच अशा पद्धतीने आहे बाबा की जे काही बाहेर आहे एकदम गचाळ आहे, कचरा करून टाकलाय सर्व. आणि आपलं फक्त बघतात जे काही राजकारणी आहेत किंवा सरकार आहे ते आपली सीट कशी निवडून येईल, आपले आपण ए सीमध्ये कसं पुढचे पाच वर्ष बसायचं आणि नंतर ह्या लोकांना जे आपण विकलं गेलोय त्यांच्या पाया कसं पडायला लावायचं त्यांना आपल्या ह्याच्यावरती त्यांचं लक्ष असतं. सो ह्या गोष्टी करत असताना सगळ्या गोष्टी लक्ष ठेवा, कुणाच्या मागे पळू नका, स्वतःला वेळ द्या. दिवसातून सात आठ नऊ दहा तास काय असेल तुमचं स्टडी करा फोकस करून. आणि जे काही ग्राउंड असतील, जर तुम्ही ज्या गोष्टींची तयारी करत असाल, जर फिजिकल असेल तर फिजिकल पण करायचे आहे, समजलं. आणि त्याचं दोघांची मेळ घाला आणि योग्य ती पोस्ट तुम्हाला पाहिजे ती मिळवू शकताय. अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. तुम्हाला अजून काही शंका असतील तर शंभर टक्के मला जेवढं जमेल तेवढं तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करत राहील. ह्या जे छोटे छोटे बारकावे आहेत ना त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिला तर शंभर टक्के तुम्हाला तुमचं यश, तुम्हाला तुमची पोस्ट शंभर टक्के मिळू शकते, समजलं. सो सर्वांना शुभेच्छा असतील. मी तर सांगतोय, धन्यवाद.